कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
फिनोलेक्सनं आणलं पाणी,
शेत पिकली सोन्यावाणी.
थेंब थेंब वाचवा मंत्र.
फिनोलेक्सचं वापरा तंत्र.
फिनोलेक्स ठिबक,
नाव आहे विश्वासाचं,
लाखो शेतकऱ्यांच्या भरवशाचं,
वचन आहे दर्जाचं,
उजळेल देण मातीचं.
फिनोलेक्स ठिबक. आहा, थेंब पोचला मुळापाशी.
धनधान्याच्या पिकल्या राशी. फिनोलेक्स ठिबक.
मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरणाचं काम सुरू असतानाच शेकडो गाड्या दर दिवशी कोकणाकडे ये जा करीत असतात. परंतु बांधकाम विभाग आणि ठेकेदारांनी खड्ड्याबाबत विविध प्रकारचा इशारा बोर्ड लावणे जरुरीचे असतानाही त्याकडे ते दुर्लक्ष करीत असल्याने अखेर सुरक्षेसाठी जन आक्रोश समितीने स्वखर्चाने देणगीतून जागोजागी इशारा वजा सूचना फलक लावून एक चांगला उपक्रम राबवल्यामुळे वाहनधारकांनी समाधान व्यक्त केलंय. मुंबई गोवा महामार्गावर ठेकेदाराने जे काम करायला पाहिजे होते ते आज जन आक्रोश समितीने केलं. याबाबत त्यांनी KOKAN 24 TAAS या न्यूज चॅनल जवळ बोलताना काय प्रतिक्रिया दिली ते ऐकूया.
बॅनर लागलेले असतील. आपले जन आक्रोश समितीचे सेक्रेटरी रुपेश दर्गे पण आहेत इथे, खजिनदार साहेब आहेत इथे. मी रत्नागिरी बघतो, रत्नागिरीचं काम बघतो. आता इथून आपण सुरू केलं आहे ते पळसप्यापर्यंत असे बॅनर लागतील. पुढच्या पण काही भागात लावायचे विचार आहेत, पण आता जसा वेळ जमेल तसा प्रयत्न करतोय आम्ही.
मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यांबाबत वारंवार जनआक्रोश समितीने शासन आणि ठेकेदार यांना दिशादर्शक आणि सूचना फलक लावण्याचे पत्र दिले होते. मात्र वारंवार मागणी करूनही शासन आणि ठेकेदारांनी वाहन चालकांना सुरक्षेकडे दुर्लक्ष केल्याने शासन किती उदासीन आहे हे दिसून येते. याबाबत जनआक्रोश समितीच्या पदाधिकाऱ्यांनी स्वखर्चाने आणि देणगीतून मुंबई गोवा महामार्गावर चालकांच्या सुरक्षेसाठी बॅनर लावले आहेत. मुंबई गोवा महामार्गाचे गेले 14 वर्ष काम रखडले आहे. महामार्गावर ठिकठिकाणी पडलेले खड्डे आणि ठेकेदाराने डायव्हर्जन दाखवणारे फलक लावलेले नसल्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. यावर उपाययोजना म्हणून जनआक्रोश समितीने चाकरमान्यांच्या सुरक्षेचा विचार करत शासनाला पत्र दिले होते. शिमगोत्सवापूर्वी महामार्गावर सूचना फलक लावून चाकरमान्यांचा प्रवास सुखकर करावा अशी मागणी केली होती. मात्र ठेकेदारांनी दुर्लक्ष केल्याने जनआक्रोश समितीने स्वखर्चातून आणि देणगीतून बॅनर तयार केले आणि हे बॅनर मुंबई गोवा महामार्गावर लावण्याचे काम सुरू आहे. महामार्गावर भरधाव येणाऱ्या गाड्या आणि चाकरमानी गावाला येत असल्यामुळे अपघात होऊ नये यासाठी हे दिशादर्शक फलक वांद्री, उक्षी, मानसकोंड, आंबेड, कोळंबे, कुरधुंडा, संगमेश्वर ते पलसपेपर्यंत लावण्यात आले आहेत. जनआक्रोश समितीने केलेल्या समाज उपयोगी उपक्रमाचे कौतुक करण्यात येत आहे. त्याचबरोबर शासनाने आणि ठेकेदारांनी दाखवलेल्या उदासीनतेबाबत संताप व्यक्त होत आहे. खजिनदार संजय जंगम, सचिव रुपेश दर्गे, रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष पराग लाड, सह खजिनदार संजय जंगम, सचिव रुपेश दर्गे, रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष पराग लाड, सह खजिनदार सचिन मुणगेकर, सदस्य ओम जंगम उपस्थित होते.
हे काम आम्ही मुंबई गोवा जनआक्रोश समितीमार्फत करत आहोत. आता आपला शिमग्याचा सण चालू होतो आहे, रहदारी वाढणार आहे. शुक्रवारपासून तर गाड्या जोरात असतील. रस्त्याचं काम तर मागच्या 14 वर्षापासून जे चाललं आहे ते तसंच आहे आणि हे काम खरं तर शासनाचं आहे आणि कॉन्ट्रॅक्टर्सचं आहे की त्यांनी हे सुरक्षिततेची जाणीव करून देणारे फलक लावले पाहिजेत. पण ठीक आहे, त्यांनी ते नाही केलं. आम्ही त्यांना समज दिली होती लेखी दोन वेळा, पण त्यांनी त्याचे काम मनावर घेतलेलं दिसत नाही. म्हणून आम्ही आमच्या स्वखर्चाने कमिटीच्या सगळ्या सदस्यांनी वर्गणी काढून हे बॅनर आम्ही जागोजागी लावतोय, जेणेकरून लोकांना आपल्या वेगावर नियंत्रण ठेवण्याची जाणीव होईल आणि त्यांचा सुरक्षित आणि प्रवास सुखकर होईल. शिमगोत्सव ते चांगल्या पद्धतीने साजरे करू शकतील. यासाठी अनेक दानशूर लोकांनी आपल्याला मदत केली आहे. स्वहस्ते त्यांनी स्वतःच्या मर्जीने त्यांनी जे काय मदत हे केले आहे, कॉन्ट्रीब्युशन केलं आहे, त्यावरून आपण हे सगळे बॅनर वगैरे बनवले आहेत आणि आता आम्ही हे लावायची सुरुवात करतोय इथून.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.